नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट अशी तयार होणारी खमंग कुरकुरीत पालक भजी बनवणार आहे. पालकाची भजी बनवण्यासाठी इथं मी पालकाची पानं स्वच्छ धुवून पालकामधलं पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे आणि कोरडी कोरडी अशी केलेली आहेत पानं, म्हणजे मस्त भजी कुरकुरीत होते. आता पालक आपण आता चाकूने मोठा मोठा असा चिरून घेऊ, जास्त बारीकसुद्धा चिरायचा नाही. चिरलेला पालक एका बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालू. एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालू. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालू. यामध्ये आता मी सुरुवातीला अर्धी वाटी बेसन घातलेला आहे. बेसन घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊ. हाताने पालक आणि बेसन आहे ते चांगलं कुस्करून घ्यायचं, म्हणजे मिठामुळे पालकाला पाणी सुटतं आणि पाणीसुद्धा जास्त घालायची गरज भासत नाही. तर बघू शकताय थोडंसं कोरडं कोरडं वाटत आहे, त्यामुळं मी अजून पाव वाटी बेसन घातलेलं आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे पीठ आहे ते छान मी भजीसाठी मिक्स करून घेतलेलं आहे. हाताने चांगलं कुस्करून पीठ घेतलं की ते चांगलं मऊसर असं होतं, त्यामुळं पाणी जास्त घालायची गरज भासत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने मी भजीसाठी पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता भजी मस्त कुरकुरीत होण्यासाठी गरम केलेलं कडकडीत असं भजीसाठी तेल आहे, त्यामधले 2 चमचे आपण तेल भजीच्या पिठामध्ये घालू, म्हणजे भजी मस्त अशी कुरकुरीत होतात. पिठामध्ये 2 चमचे तेल घातल्यानंतर चमच्याने आता आपण मिक्स करून घेऊ तेल पिठामध्ये. पिठामध्ये कडकडीत असं तेल घातल्यामुळं सोडा घालायची गरज भासत नाही. आता भजी तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आता छोट्या छोट्या आकाराच्या भजी सोडू, म्हणजे पटकन ती तळली जाते, मस्त कुरकुरीत अशी होते आणि आतून कच्ची सुद्धा राहत नाही. तर भजी सोडल्यानंतर लगेच चमच्याने किंवा झाऱ्याने पलटायची नाही, थोडी कडक झाल्यानंतरच भजी पलटून एकसारखी अशी आलटून पालटून सोनेरी रंगावरती तळून घ्यायची. भजी तळताना गॅसची फ्लेम मीडियम करायची, म्हणजे आतून ती चांगली तळली जाते आणि कुरकुरीत अशी तयार होते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त अशी सोनेरी रंगावरती कुरकुरीत अशी पालक भजी मी तळून घेतलेली आहे. आता भजीमधलं पूर्ण तेल निथळून काढून प्लेटमध्ये तळलेली भजी काढून घेऊ. तुम्हाला जर ही झटपट अशी पालकाची भजी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा, मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.